आधी होतो मी शांत म्हणून मारल्या उड्या तुम्ही. अरे साऱ्यांना माहित आहे मी कुठं नाही कमी. आधी होतो मी शांत म्हणून मारल्या उड्या तुम्ही. अरे साऱ्यांना माहित आहे मी कुठं नाही कमी. विचारून बघ मार्केट मध्ये आहे रे कोण बॉस, बघ आहे रे कोण बॉस.
A D.
आता सुरू असलेला सामना मारुती प्रसन्न हर्डी वर्सेस
अरे किती बी समोर येऊ द्या त्यांना एकटा बॉस. अरे किती बी समोर येऊ द्या त्यांना एकटा बॉस.
उत्कर्ष मांडवेवाडी.
अरे
सागर जड्यार यांनी ट्रॅव्हलिंग बॉक्स यायचं आहे. सागर जड्यार मंडळाच्या कार्यकर्त्यांनी बाउंड्री लाईन पकडायची आहे.
डबा द्या इकडे. झालं तुम्ही या. हा मग ठेवा. डबा मला तिकडे न्यायचा होता.
मांडवेवाडी या संघाकडून आलेले सलामीवीर कमलेश स्ट्राईकला येतो कमलेश आणि नॉन स्ट्राईकला येतो जनार्दन. पहिला चेंडू, एक धाव मिळते, स्वतःचं संघाचं खातं खोलतोय.
माझा मोबाईल फोनावर फोन चढते त्याच्यामुळे
गोलंदाजी करतोय तो यश, एक नावाजलेला असा गोलंदाज. त्याचा पुढचा चेंडू तितका सुंदर क्षेत्ररक्षण, धावचीत होतोय. पहिला धक्का बसतोय मांडवेवाडी या संघाला कमलेशच्या रूपात. त्याची जागा घेण्यासाठी येतोय तो गणेश, गणेश मांडवे. गणेश मांडवे याच्या प्रत्येक चौकारसाठी राजेश जड्यार याच्याकडून 50 रुपये. चेंडू निर्धाव जातोय. पुन्हा एकदा पुढचा चेंडू आणि पंचांनी आपला निर्णय कळवायचा आहे. 4 धाव मिळत आहेत. चेंडू सीमारेषा पार जातोय, चौकार.
येऊ द्या त्यांना एकटा बास.
धाव संख्या होते ती 5.
समोर येऊ द्या त्यांना एकटा बास.
जनार्दनच्या बॅटमधून निघालेला पहिला चौकार.
येऊ द्या त्यांना एकटा बास.
पुन्हा एकदा पुढचा चेंडू, पुन्हा एकदा जोरदार फटका मारण्याचा प्रयत्न होता, तितकं सुंदर क्षेत्ररक्षण. आणि पाहूया पंच काय निर्णय देत आहेत. पंच निर्णय फेटाळून लावतायत, not out. दरम्यान पहिलं षटक संपतोय. पहिल्या षटकाखेरीज संघाची धावसंख्या आहे ती 6. सुंदर अशी गोलंदाजी करतोय तो यश. पहिल्या षटकावरती 6 धावा खर्च करतोय. दुसरं षटक घेऊन येतोय तो, पाहूया कोण घेऊन येतोय, कोणच्या हाती चेंडू सोपवला जातोय. सुमित, पाहूया आपल्या संघासाठी कशी गोलंदाजी करतोय. आणि पहिलाच अवांतर चेंडू, एक धाव मिळते. धावसंख्या 7. सुमितचा विचार केला तर आक्रमक असा गोलंदाज कोणत्याही क्षणी कसाही चेंडू टाकू शकतो. चेंडू
आउट आहे, पाय पुढं.
पाय पुढे होतो.
निर्धाव जातोय. धावसंख्या 7, 1 बाद 7. पुन्हा एकदा पुढचा चेंडू आणि जोरदार फटका मारण्याचा प्रयत्न होता, स्वतः चेंडू अडवतोय. धावसंख्या मात्र आहे तिथेच.
तो येईल त्याच्यानंतर मी दूध देईन. ते सामने वाटणे घेऊन देईन. हाय दाखवीन तुझे. अरे आज असं तुम्ही काय कोपऱ्यात तू आवाज आहे त्यामुळे मी सायलेंट होतो.
धावसंख्या 8.
तो येईल, तो देईल, त्याच्यानंतर दूध दे.
ओंकार पुजारी ट्रॅव्हलिंग बॉक्स मध्ये यायचं आहे. पुन्हा एकदा अवांतरचा इशारा. पुन्हा एकदा पुढचा चेंडू, एक धाव मिळते. धावसंख्या होते 10.
वाईट. काय माती.
पुन्हा एकदा पंचांचा वाईटचा इशारा, एक धाव मिळते. एका धावेने संघाची धावसंख्या होते ती 11.
जागेवर उभा राहा, जागेवर टॅबलेट
नाही, मी नको आहे माझं. उद्या बघू, नक्की नाही.
वेट करून मार.
गेलो तर जाईन, नाही तर जाईन पण नाही तर जाणार पण नाही.
तो नसला नाही.
दुसऱ्या षटकातील काही चेंडू शिल्लक असताना धाव संख्या येते
पप्पू हा तुझ्यावर येतो रे.
11. पुन्हा एकदा पुढचा चेंडू आणि फलंदाज बाद होतोय. सुंदर अशी गोलंदाजी करतोय, एका अचूक टप्प्यावरती गोलंदाजी करतोय सुमित चोरगे. दुसरा धक्का बसतोय जनार्दनच्या रूपात, त्याची जागा घेण्यासाठी आलाय तो दिनेश. पाहू दिनेश आपल्या संघासाठी कशी फलंदाजी करतो. ज्या प्लेअर वरती बक्षीस लागलाय तो मात्र अजून नॉन स्ट्राईक वरती दिसतोय.
हा कोणाच्या पप्पूच्या ना.
पुन्हा एकदा पुढचा चेंडू आणि
हा हा चालेल.
फलंदाज धावचीत होतोय.
अरे जाऊया.
सुंदर असं क्षेत्ररक्षण करतोय गौरव.
ए लाव ना पुण्याचा चक्कर मार.
आल्या आल्या फलंदाज परत आपल्या क्षेत्रात परततोय. त्याची जागा घेण्यासाठी आलाय तो परेश. तिसरं षटक संपतोय.
हा
तिसरं षटक घेऊन आलाय तो आर्यन.
हा
पाहूया कशी गोलंदाजी करतोय.
अरे येतो येतो. थांब रांडिया, त्याची ओपनिंग आर्यनची आहे, मी व्हिडिओ करणार. थांब.
परेश मांडवेने जर चौकार मारले तर प्रत्येक चौकारसाठी संजीव मांडवेकडून 50 रुपये. पाहूया बक्षीस कमवतात का. एकदा मिळते. तसेच गणेश मांडवे यालाही बक्षिसांची तैनात. धावसंख्या होते ती 12 आणि एक धाव मिळते. धावसंख्या 13. पुन्हा एकदा पुढचा चेंडू, जोरदार फटका मारण्याचा प्रयत्न होता. एक धाव मिळते. धावसंख्या होती ती 14. पंचांचा अवांतरचा इशारा. धावसंख्या 15. पुन्हा एकदा पुढचा चेंडू, जोरदार फटका मारण्याचा प्रयत्न होता. चेंडू अडवला जातोय. एक धाव मिळते. धावसंख्या होते ती 16. पुन्हा एकदा एक धाव मिळते.
तिसऱ्या षटकातील काही चेंडू शिल्लक असताना यष्टीरक्षक आपली कामगिरी चोख बजावतोय आणि फलंदाज बाद होतोय. त्याची जागा घेण्यासाठी आलाय तो स्वप्नील. हर्डी संघाकडून चौथं षटक घेऊन आलाय तो गौरव सातोपे. पुन्हा एकदा पुढचा चेंडू, पंचांचा अवांतरचा इशारा. धावसंख्या 19 आणि फलंदाज बाद होतोय. एक अचूक टप्प्यावरती गोलंदाजी करतोय. त्याची जागा घेण्यासाठी आलाय तो यश. धावसंख्या आहे ती 19. यशसाठी प्रत्येक चौकारला 100 रुपये संजीव मांडवे यांच्याकडून. धावसंख्या 20 आणि जोरदार फटका मारण्याचा प्रयत्न, एकने भर पडते. धावसंख्या होती ती 21. स्ट्राईकला आहे तो गणेश मांडवे. जोरदार फटका मारण्याचा प्रयत्न, एक धाव मिळते. धावसंख्या होती ती 22. एक धाव मिळते. धावसंख्या होते 23. चौथं षटक चालू असताना धावसंख्या 23 आणि जोरदार फटका मारण्याचा प्रयत्न, एक धाव मिळते. चौथं षटक संपतंय. धावसंख्या होती ती 24. जिंकण्यासाठी 25 धावांचं लक्ष ठेवले ते मांडवेवाडी संघाने मारुती प्रसन्न हर्डी या संघाला.
ओम भ्रूम क्लीं क्लीं ओम फट स्वाहा.
तावडे, एखादं गाणं म्हण की.
गाणं म्हणू?
म्हण ना.
ओम फट स्वाहा. तू आता शांत पडून राहा.
अरे काय करू?
तुला काही होणार नाही.
यानंतर होणारा सामना गेम चेंजर्स
हा मग ठीक आहे.
माझा आत्मा तुझ्यात, तुझा आत्मा.
वर्सेस सुपर जायंट्स. दोन्ही संघाच्या संघ मालकांनी नोंद घ्यायची आहे. यानंतर होणारा सामना game changer versus super giants. Hardi या संघाकडून आलेले सलामीवीर स्ट्राईकला येतो अभिनंदन, नॉन स्ट्राईकला येतो प्रसाद. गोलंदाजीसाठी आलाय तो जनार्दन. पहिल्या चेंडूवरती स्वतःचं व संघाचं खातं खोलतोय चौकाराने. 4 धावा मिळत आहेत. सुरुवातीपासूनच फटकेबाजी करतोय तो अभिनंदन. धावसंख्या होते 8. अभिनंदनचा विचार केला तर एक हातीच सामना आपल्या खिशात घालणार. 3 चेंडू 3 चौकार मारतोय, चौकारांची हॅट्रिक करतोय अभिनंदन सातोपे. जिंकण्यासाठी 25 धावांचं लक्ष ठेवलं होतं. अभिनंदनचा विचार केला असता पहिल्या षटकातच पूर्ण करण्याचा निर्णय घेतायत वाटतं. एक धाव मिळते, धावसंख्या होते ती 13. पुन्हा एकदा मारा करणार प्रसाद. जोरदार फटका मारण्याचा प्रयत्न होता. पहिला धक्का बसतोय, थोडीशी दुखापत होते.
अरे दे लावडे इथं गाण माझी मारतील. ही मॅच झाली की जा. अरे ही मॅच झाली की जा म्हटला ना तू. तू येवता नाही पुन्हा विमल नाही ये माझ्याकडे. तू गांड कधी मारतो विमल नाही ये माझ्याकडे.
पुन्हा एकदा पुढचा चेंडू,
मोबाईल आणून देतो बा.
दरम्यान पहिल्या षटक संपतोय. पहिल्या षटकाअखेरीस संघाची धावसंख्या ती 14. जिंकण्यासाठी 25 धावांचं लक्ष ठेवलं होतं ते मांडवेवाडी या संघाने. 25 धावांचा पाठलाग करताना मारुती प्रसन्न हर्डी या संघ. दुसरं षटक घेऊन आलाय तो यश. नवीन आलेला गोलंदाज यश, त्याच्या समोर मारा करणार यश. यश यश, बघूया कोणाच्या हाती यश लागतंय ते. पहिला चेंडू अवांतर, 2 धावा मिळत आहेत. धावसंख्या होते ती 16. पुन्हा एकदा पुढचा चेंडू, जोरदार फटका मारण्याचा प्रयत्न, चेंडू डिक्लेरेशन बॉक्समध्ये जातोय. धावसंख्या होते ती 17. पुन्हा एकदा पुढचा चेंडू, मारा करणार अभिनंदन, हळूवार चेंडू कटवतोय, एक धाव मिळते. धावसंख्या होते ती 18. पुन्हा एकदा एक धाव मिळते. धावसंख्या होते ती 19. पुन्हा एकदा पंचांचा नोचा इशारा, 2 धावा मिळत आहेत. 2 धावांनी संघाची धावसंख्या होते ती 21. जिंकण्यासाठी 4 धावांची आवश्यकता हर्डी या संघाला. आणि जोरदार फटका मारण्याचा प्रयत्न होता, एक धाव मिळते. धावसंख्या होते ती 22. पुन्हा एकदा यश समोर यश आणि जोरदार फटका मारण्याचा प्रयत्न. फलंदाज धावचीत होतोय. दुसरा धक्का बसतोय हर्डी या संघाला. यश या स्वरूपात त्याची जागा घेण्यासाठी केलाय तो गौरव. जिंकण्यासाठी 3 धावांची आवश्यकता आहे ती हर्डी या संघाला. दुसरं षटक चालू असताना धावसंख्या आहे ती 22. पुन्हा एकदा हळूवार चेंडू कटवला जातो, एक धाव मिळते. धावसंख्या होती 23. अजूनही 2 धावांची आवश्यकता. जिंकण्यासाठी 2 धावांची आवश्यकता. तिसरं षटक घेऊन आलाय तो देखील यश.
एक धाव मिळते. धावसंख्या होती ती 24. जिंकण्यासाठी अजूनही एका धावेची गरज. आणि हा सामना मारुती प्रसन्न हर्डी हा सामना जिंकतोय. आता लगेचच होणारा सामना super giants versus game changer.
मोबाईलचा काय आला? मोबाईल नाही. माझीच घेऊन जाऊ दे. मात कशा परत आधी मध्येच माईक वर भोगता. हे कुठला सुपर जायंट आणि गेम चेंजर ना?
हा गेम चेंजर.
भावा.
आता होणारा सामना super giants versus game changer. दोन्ही संघाच्या संघनायकांनी नाणेफेकीसाठी मैदानात यायचं आहे. आता होणारा सामना game changers versus super giants. मागील दोन्ही.